Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. अक्षय तृतीया दोन हजार पंचवीस हे उपाय करणे अत्यंत शुभ. कोणत्या जागी दिवा लावल्याने माता लक्ष्मीची कृपा मिळेल हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. अक्षय तृतीयाला काही सटीक उपाय करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की ही उपाय केले तर जीवनामध्ये सुख समृद्धी येते, तसेच माता लक्ष्मीची कृपा मिळून आपली तिजोरी भरते. अक्षय तृतीयाच्या दिवशी माता लक्ष्मीची विशेष पूजा अर्चा करण्याचे महत्त्व आहे. तसेच या दिवशी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवार ह्या दिवशी अक्षय तृतीया आहे. पंचांगानुसार दरवर्षी वैशाख मास शुक्ल पक्ष तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी करतात. अक्षय तृतीयाला आखातीज असे सुद्धा मानले जाते. अक्षय ह्याचा अर्थ असा आहे की क्षय होत नाही, म्हणजे ज्याचा कधीसुद्धा क्षय होत नाही. धार्मिक मान्यता अनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा पाठ, दान पुण्य व यज्ञ करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. ह्या तिथीला बिना मुहूर्ताचे कोणते सुद्धा चांगले शुभ काम केले जाते. म्हणजे या दिवशी कुठले सुद्धा काम करण्यासाठी मुहूर्त बघायची गरज नसते. संपूर्ण दिवस हा शुभ मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने किंवा सोन्याचे दागिने खरेदी करणे शुभ मानले जाते. असे म्हणतात की ह्या दिवशी सोने किंवा सोन्याचे दागिने खरेदी केल्याने आपल्या जीवनामध्ये लाभ माता लक्ष्मीची विशेष कृपा राहून सुख समृद्धी व वैभवाची प्राप्ती होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी काही धार्मिक उपाय केले तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळून जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. धन व सुख समृद्धीसाठी उपाय. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीची विशेष रूपात पूजा आराधना करण्याचे महत्त्व आहे. धनामध्ये वृद्धी होण्यासाठी व जीवनामध्ये सुख संपन्नता मिळण्यासाठी माता लक्ष्मीच्या बरोबर भगवान विष्णू यांची सुद्धा विधिपूर्वक पूजा अर्चा करतात. माता लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पित करा व भोगमध्ये खीर दाखवा. असा उपाय केल्याने जीवनामध्ये सुख, धन व वैभव प्राप्त होते. सौभाग्यामध्ये वृद्धी होण्यासाठी उपाय. तीस एप्रिल अक्षय तृतीयेच्या दिवशी सुख समृद्धी व सौभाग्यामध्ये वृद्धी होण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजाला तोरण बांधून स्वस्तिक काढावे. असे केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येऊन माता लक्ष्मीची कृपा मिळते. सोन्याचे दागिने खरेदी करण्याचे महत्त्व. अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्या वस्तूची खरेदी केली जाते तिचा कधीसुद्धा क्षय होत नाही. धार्मिक मान्यता अनुसार सोन्याच्या दागिन्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असे म्हणतात. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी केल्याने त्याचा कधीसुद्धा क्षय होत नाही. ते पिढ्यानपिढ्या चालतात. जर ह्या दिवशी आपण सोने खरेदी करणार असाल तर त्याला घरामध्ये उत्तर दिशेला ठेवा.
अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करण्याचे महत्त्व. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करण्याचे जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व दान करण्याचे सुद्धा आहे. या दिवशी दान केल्याने सर्व कष्ट दूर होतात. या दिवशी पाण्याचे घडे, माठ, पंखे, चप्पल, चटाई, छत्री, तांदूळ, मीठ, तूप, खरबूज, काकडी, मिश्री, सत्तू व गरमीच्या लाभकारी वस्तू दान करण्याने पुण्य मिळते. अक्षय तृतीयेला दीपदान करण्याचे महत्त्व. अक्षय तृतीयेला दीपदान करण्याचे महत्त्व आहे. हा दिवस समृद्धी, शुभता व आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी दिवा लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जाचा संचार होतो. उलट लक्ष्मी व कुबेराची कृपा प्राप्त होते. दिव्यांचा प्रकाश अंधकारापासून प्रकाश मिळण्याचे प्रतीक आहे. घराचा मुख्य दरवाजा, उत्तर दिशा व पितरांच्या स्थानावरती दिवा लावल्याने धन, सुख, समृद्धी मिळून नातेसंबंधामध्ये मजबूती येते. या दिवशी दीपदान केल्याने जीवनामध्ये सर्व प्रकारच्या नकारात्मकताचा नाश होतो व सकारात्मकताचा प्रभाव पडतो. त्यामुळे संपूर्ण वर्ष सुख समृद्धीचा वास होतो. अक्षय तृतीयेला कोणकोणत्या ठिकाणी दी दीपदान करावे? मुख्य दरवाजा. घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला दिवा लावल्याने माता लक्ष्मीचा वास राहतो. घरामध्ये सुख समृद्धी येते. हे स्थान विशेष रूपात महत्त्वाचे मानले जाते, कारण मुख्य दार घरामध्ये सकारात्मक ऊर्जाचे प्रवेशद्वार मानले जाते. उत्तर दिशा. उत्तर दिशा दिवा लावण्याने धन व समृद्धी येते, कारण की उत्तर दिशा ही कुबेर भगवान यांची आहे. त्यामुळे घरामध्ये आर्थिक समृद्धी व शांत वातावरण राहते. स्वयंपाकघर. स्वयंपाकघरामध्ये आपण जेथे पाणी ठेवतो त्या जागी दिवा लावल्याने पितरांची कृपा मिळते व घरामध्ये शांती राहते. हे स्थान पितृ आशीर्वाद व आंतरिक शक्ती मिळण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. पाण्याची जागा. घराच्या जवळ तळे किंवा विहीर किंवा नदी असेल तर तेथे दिवा लावावा. त्यामुळे देवांची कृपा प्राप्त होऊन नकारात्मक ऊर्जाचा नाश होतो. तेथे दिवा लावणे शुभ मानले जाते. पूजेची जागा. घरातील पूजेची जागा म्हणजेच घरातील मंदिर, तेथे दिवा लावल्याने धार्मिक शांती व आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी विशेष पूजा केल्याने सुखसमृद्धी मिळते. Akshaya Tritiya दोन हजार पंचवीस तिथी शुभ मुहूर्त. अक्षय तृतीया तीस एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी साजरी करावयाची आहे. वैशाख मास शुक्ल पक्ष तृतीया तिथी एकोणतीस एप्रिल संध्याकाळी पाच वाजून एक्कावन्न एकतीस मिनिटाला सुरू होत असून तीस एप्रिल दुपारी दोन वाजून बारा मिनिटापर्यंत आहे. पूजासाठी विशेष मुहूर्त सकाळी पाच एक्केचाळीस ते बु दुपारी बारा अठरापर्यंत आहे. सोने खरेदी शुभ मुहूर्त तीस एप्रिल सकाळी पाच एक्केचाळीस ते दुपारी दोन बारापर्यंत आहे. आपण सोने खरेदी करणे शक्य नसेल तर पितळी भांडी किंवा मातीची भांडी खरेदी करू शकता.
फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.